sangamner तालुक्यातील चिंचोली गुरव, तालुका संगमनेर येथील प्रगतिशील शेतकरी व पूर्व भाग विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन श्री वाल्मिकराव गोडगे पाटील यांची नात रुक्मिणी हिचा नुकताच नामकरण सोहळा म्हणजेच बारशाचा कार्यक्रम संस्कृती लॉन्स तळेगाव दिघे या ठिकाणी नुकताच पार पडला. या प्रसंगी सन्माननीय विलासराव वरपे, संपतराव श्रीरंग पाटील गोडगे, संचालक संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना, अविनाशजी सोनवणे, माजी सभापती पंचायत समिती संगमनेर, त्याचबरोबर सरपंच विलास रामराव पाटील सोनवणे यासह सहाने पाटील परिवारातील तसेच गोडगे पाटील परिवारातील नातेवाईक व मित्रपरिवार या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तनिवेदक अनिल गोडगे, चिंचोली गुरव.
व आमचं चिंचोली गुरवचं गोडगे कुटुंब, या दोन्ही कुटुंबाचं नातेसंबंधातून या ठिकाणी एक कन्या जन्माला आलं आणि आता जाहीर केलं भजनी मंडळाच्या सूचनेप्रमाणे रुक्मिणी हे नाव ठेवण्यात आलं. खरं म्हणजे पहिलं मुलगी होणं हे खूप भाग्याचं लक्षण समजलं आणि मुलीपासूनच खरं म्हणजे या प्रपंचाची खरी भरभराट होत असते आणि या रुक्मिणीचा, या बालकाचा खऱ्या अर्थाने पाय घेऊन खूप शुभ ठरो. या कुटुंबाची, सहाणे कुटुंबाची भविष्यात खूप भरभराट हो. त्याचप्रमाणे या कन्यारत्नाला भरपूर आयुष्य लाभो व तिचीही जीवनात ती वाटचाल खूप प्रगतिशील हो. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आलेल्या सर्व पाहुण्यांचं व महिला मंडळांचं मी या ठिकाणी दोन्ही कुटुंबाच्या वतीने स्वागत करतो, आभार मानतो.
नातीचा जो नामकरण विधी आणि नामकरण सोहळा आणि बारसं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर आजच्या युगामध्ये मुलींचा जन्माचं स्वागत करणं हे तसं फार उचित या ठिकाणी होतंय. कायम आपण जर पाहिलं तर वंशाला दिवा पाहिजे आणि म्हणून आपण सर्व पाहतोय आता काय या ठिकाणी घडतोय, परंतु वाल्मिकराव सर्व त्यांचा नातेवाईक परिवार यांनी जो हा खऱ्या हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे हा खरोखर कौतुकास्पद असा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. मी दोन्ही कुटुंबाचे या निमित्ताने आभार मानतो आणि चिरंजीव रुक्मिणीस उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने तसेच आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. थांबतो.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जावे.
भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर सन्माननीय विलासराव वरपे, संचालक दूध संघ संगमनेर यांचंही या ठिकाणी अभिनंदन. त्याचबरोबर सन्माननीय हरिभक्त परायण ढेपे साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत अभिनंदन. भजनी मंडळ चिकणी यांनी अतिशय सुंदर असे अभंग या ठिकाणी आपल्या समोर सादर केले. दोन्ही परिवाराच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. सन्माननीय अमोलजी दिघे साहेब यांचंही मनपूर्वक अभिनंदन. सन्माननीय अशोकराव गणपत गोडगे, चेअरमन पूर्व भाग सोसायटी, आपलंही मनपूर्वक स्वागत. सन्माननीय सुनील भाऊ दिघे यांचंही मनपूर्वक अभिनंदन. दुर्गाताई तांबे याही या ठिकाणी येणार आहे थोड्या वेळात. सन्माननीय प्रगतशील शेतकरी कडलक साहेब, सन्माननीय विलास रामराव पाटील सोनवणे, सरपंच चिंचोली गुरव, सन्माननीय सहाणे सर, या सर्वांचं मी दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो.